नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मटण बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मटण बिर्याणी कशी बनवायची ते पाहूया. सुरुवातीला मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे व 2 ते 3 कांदे मोठे उभे चिरून घेतलेले आहेत. चांगले आपल्याला सोनेरी रंगावरती कांदा तळून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये आपला हा कांदा तळून तयार होतो. तर त्याच तेलामध्ये आपण इथे अर्धी वाटी काजू घेतलेला आहे, तोही चांगला गुलाबी रंगावरती आपल्याला तळून घ्यायचा आहे. काजू तळून झाल्यानंतर मी इथे अर्धा किलो मटण घेतलं आहे व त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालते. हा आपण कांदा लसूण मसाला घरीच तयार केलेला आहे, तो घालून घेऊया. व मी इथे 2 चमचे बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. मी इथे एव्हरेस्टचा वापरलेला आहे. व 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. आपण ही फ्रेश तयार करून घेतलेली आलं लसूण पेस्ट आहे. व पाव वाटी दही घालून घेते व अर्धी वाटी तळलेला कांदा घालून घेतला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना व चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथे जे आपण कांदा तळून उरलेलं जे तेल आहे ते घालून घेतलं आहे व छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मटणाला चांगलं लावून घ्यायचं हे सर्व मसाले, जेणेकरून मटण आपलं चांगलं मॅरिनेट होईल व 1 तास याला बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. मी आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे व एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे व कांद्याचा रंग थोडाफार चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून कांदा खाली लागणार नाही. आता आपण जे मटण मॅरिनेशनला ठेवलं होतं त्याला 1 तास झालेला आहे, ते काढून घेऊया व चांगलं आपल्याला हे तेलावरती परतवून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस थोडा मोठा ठेवायचा, जेणेकरून चांगलं मटण आपलं ह्या तेलामध्ये परतलं जाईल. एकसारखं हलवून घ्यायचं, जेणेकरून मटण शिजायला मदत होते. मटण मॅरिनेट केल्यामुळं पटकन शिजतं चांगलं. आता आपलं चांगलं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण मटण चांगलं परतवून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, आपलं मटण चांगलं परतत आहे व कलरही छान आलेला आहे आपल्या मटणाला. एकसारखं हलवून घ्यायचं आहे. तर आपलं मटण चांगलं हलवून झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. आपण इथे पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. आपल्याला हे मटण चांगलं वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनी मटण चेक करत राहायचं, जेणेकरून मटण खाली लागणार नाही. पाहू शकता तुम्ही, मटण आपलं चांगलं शिजत आहे व मटणाला चांगलं तेलही सुटलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मटण आपलं आता छान असं तयार झालेलं आहे. आता आपण भात शिजायला तयार करूया. आपण आता भांड्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. आपण इथे तुपाचाही वापर करू शकता. मी आता खडे मसाले घालून घेत आहे. तमालपत्र, दालचिनी, लवंग, ग्रीन वेलची, मसाला वेलदोडा लवंग व मिरे घालून घेतलेले आहेत व शहाजिरे पाव चमचा घातलेत. नॉर्मल जिरे घातले तरी काही हरकत नाही. आता ह्याला चांगली फोडणी घालून झाल्यानंतर मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे व चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की जो आपण बिर्याणी राईस एक अर्धा तास भिजण्यासाठी ठेवला होता स्वच्छ धुवून, तो घालून घ्यायचा व थोडं हलवून घ्यायचं. तांदूळ जसे जसे शिजत येतील तसे ते वरती तरंगायला लागतात. पाहू शकता छान असा आपला हा भात आता तयार होत आहे. आपल्याला 75% राईस शिजवून घ्यायचा आहे, जास्तही शिजवायचा नाही, नाहीतर बिर्याणी दम देतेवेळीही तो ओव्हरकुक होऊ शकतो. आता आपला हा राईस काढून घेऊया एका जाळणीवरती. आता इथे चाळण ठेवून घेतलेली आहे खाली, त्याच्यावरती हा राईस काढून घ्यायचा. छान असा आपला हा राईस तयार होतो. मी इथे अर्धा किलोच राईस घेतलेला आहे. अर्धा किलो मटण व अर्धा किलो राईस घेतला आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर आपल्याला हे खडे मसाले आवडत असतील तर ठेवा किंवा काढून टाकला तरी काही हरकत नाही. मी आता पॅनमध्ये ही कढई घेतलेली आहे मोठी निर्लेपची, ह्याच्यामध्येच मी बिर्याणीला दम देणार आहे. पहिल्यांदा मी तूप लावून घेतलेलं आहे खाली व ह्याच्यावरतीच भाताचा थर लावून घेतलेला आहे व आता जे आपण मटण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. आपण आपल्या आवडीप्रमाणे पीस ठेवू शकता. आपण आता हे सर्व ठेवून घेतलेले आहेत मटणाचे पीस व वरून थोडीशी कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा, काजू घालून घ्यायचे. जर तुम्हाला आवडत असतील तर पुदिना कांद्याचा वापर करा. मला इथं आवडतं म्हणून मी पुदिना व कांदा प्रत्येक थराला लावत आहे, जेणेकरून बिर्याणीला छान अशी चव येते अगदी. आता काजू घालून घेऊया तळलेले व पुन्हा एकदा आपण याच्यावरती भाताचा लेअर लावून घेणार आहोत. आपली ही 2 ते 3 थराची बिर्याणी होते. मी इथे 2 थर लावून घेत आहे, जेणेकरून छान अशी आपली थराची बिर्याणी तयार होईल. पुन्हा एकदा मी हे मटणाचे पीस असे लावून घेतलेले आहेत व वरून थोडीशी पुदिना व कोथिंबीर घालून घेतली आहे. तळलेला कांदा, काजू घालून घ्यायचे. आपण इथे प्रत्येक थरालाही तूप घालू शकता, जेणेकरून अगदी बिर्याणी चविष्ट लागते. मी वरूनच तुपाचा वापर करणार आहे, त्याच्यामुळे प्रत्येक थराला मी तूप वगैरे काही घातलेलं नाही आहे. आता जो आपला शिल्लक राईस आहे तो वरती मी व्यवस्थित असा अलगद हाताने पसरवून घेतला आहे व वरून थोडासा पुदिना मी घालून घेत आहे. पुदिना व कोथिंबीर, तळलेला कांदा घालून घ्यायचा व आपल्या आवडीप्रमाणे काजू घालून घ्यायचे, जेणेकरून दिसायला अगदी बिर्याणी आकर्षक दिसेल व अगदी हॉटेलसारखीच बिर्याणी तयार होते. चवीला तर अगदी ही बिर्याणी अप्रतिम लागते. आता मी इथे कलरचा वापर केलेला नाही. मी दुधामध्ये केशर भिजत ठेवलं होतं 7 ते 8 काड्या घालून. आता मी ते भातामध्ये थोडे थोडे चमच्याच्या साहाय्याने होल करून घेतले व त्याच्यामध्ये हे केशर दूध घालून घ्यायचं व वरूनही थोडं ओतून घ्यायचं, जेणेकरून आतपर्यंत आपलं हे केशर दूध जाईल व बिर्याणीला छान अशी चव येते.
मी आता इथे जो भाकरीचा आपला लोखंडी तवा असतो तो चांगला गरम करून घेतला आहे व त्याच्यावरती हे बिर्याणीचं भांडं ठेवून घेते. आता मी कोळसा बाजूला फुलण्यासाठी ठेवला होता, तोही वाटीमध्ये घालून घेतलेला आहे व जे आपलं घरचं साजूक तूप आहे ते बिर्याणीवरती थोडं घालून घेतलं आहे व कोळशावरतीही थोडं घालून घ्यायचं, जेणेकरून आपल्या बिर्याणीला छान असा दम बसेल. आता ही दम देण्यासाठी आपण इथे 45 मिनिटं ठेवली होती, जेणेकरून छान असा बिर्याणीला दम बसतो व अगदी आतपर्यंत चांगली बिर्याणी शिजते चांगली. बघू शकता छान अशी अगदी मोकळी मोकळी अशी बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी मोकळा मोकळा भात तयार होतो, अजिबात ओव्हरकुक होत नाही. बघू शकता तुम्ही कलर तर किती छान आलेला आहे आपल्या बिर्याणीला व अगदी ज्युसी अशी ही बिर्याणी तयार होते. अशीच ही खायलाही खूप छान वाटते किंवा तुम्ही मटणाच्या रश्श्याबरोबरही खाऊ शकता. कशी वाटली मग आपली ही मटण बिर्याणीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.